Address, वर पत्ता लिहिणे. अपॉइंट, नेमणे. कन्साइन, पाठवणे. डिटेन, अडकवून ठेवणे किंवा कैदेत ठेवणे. डिवोर्स, घटस्फोट देणे. एम्प्लॉय, नोकरीवर ठेवणे. एक्झामिन, परीक्षा घेणे. लायसन्स, परवाना देणे. बिहोल्ड, पाहणे. बाय, विकत घेणे. कलेक्ट, संग्रह करणे. कॉन्कर, जिंकणे. कंट्रोल, नियंत्रण करणे. क्रिएट, निर्माण करणे. डिस्ट्रीब्यूट, वितरण करणे. डू, करणे. ईट, खाणे. फाईट, लढणे. गॅम्बल, जुगार खेळणे. गॅरंटी, हमी देणे. हिअर, ऐकणे. हेल्प, मदत करणे. किल, ठार मारणे. लर्न, शिकणे. लूज, हरणे. प्रीच, प्रवचन देणे. परचेस, खरेदी करणे. क्विट, सोडून देणे. रिमाइंड, आठवण करून देणे. रायट, दंगल करणे. स्वीप, झाडू देणे. टॉक, बोलणे. वोट, मत देणे. विन, जिंकणे. मिसयूज, गैरवापर करणे. रिगेन, परत मिळविणे. रिफिल, पुन्हा भरणे. रिफंड, पैसे परत देणे. रिन्यू, पुनर्जीवित करणे. रिपे, परतफेड करणे. रिप्ले, पुन्हा खेळणे. रियूज, पुन्हा वापरणे. टेलिफोन, दूरध्वनी करणे. टेलिव्हाइज, दूरदर्शनवर दाखवणे. ट्रिपल, तिप्पट करणे. युनिफाय, एक करणे. युनाईट, एक येणे. सुपरवाइज, देखरेख करणे. इनेबल, समर्थ करणे. सिम्प्लिफाय, सोपे करणे. प्युरिफाय, शुद्ध करणे. सेंट्रलाइज, केंद्रीकरण करणे. इन्स्लेव, गुलाम बनविणे. अपोलॉजाइज, दिलगिरी व्यक्त करणे. कॅटेगराइज, वर्ग किंवा विभाग पाडणे. क्लाव, वासरूला जन्म देणे. ब्रीथ, श्वास घेणे. सेलिव्हेट, लाळ येणे. अराईव्ह, आगमन होणे, पोहोचणे. रिमूव्ह, काढून टाकणे. ब्रेक, मोडणे, तोडणे. लीक, गळणे. मॅरी, लग्न लावणे. वेस्ट, वाया घालवणे. एक्सेप्ट, स्वीकारणे. परफॉर्म, सादर करणे. रिपेंट, पश्चाताप करणे. इन्फर, अनुमान काढणे. अबाउंड, विपुल प्रमाणात असणे. रिमेंबर, लक्षात ठेवणे. लमेंट, शोक करणे. मॉलेस्ट, छळणे. ट्रान्सफॉर्म, पूर्णपणे बदलणे. अफ्लिक्ट, दुःख देणे.
कन्फ्यूज, गोंधळात पाडणे. कॉंग्रॅच्युलेट, अभिनंदन करणे. क्रिमेट, सहन करणे. डोनेट, देणगी म्हणून देणे. रेग्युलेट, नियम घालून देणे. सफोकेट, श्वास कोंडून मारणे. कंबाईन, एकत्र येणे. कॉम्प्युटराइज, संगणकीकरण करणे. अलेज, ठासून सांगणे. डिक्लेअर, जाहीर करणे. एक्झामिन, तपासणी किंवा परीक्षण करणे. सर्स्पायर, घाम येणे. क्लाइड, आदळणे. क्लॅरिफाय, स्पष्ट करणे. नोटिफाय, खबर देणे. इमिट, धूर, उष्णता सोडणे. सस्पेंड, निलंबित करणे. एक्सपेल, हाकलून लावणे. ॲबस्टेन, दूर राहणे. कॅन्सल, रद्द करणे. डिमॉलिश, नष्ट करणे. इव्हिल, उत्क्रांत करणे. डिस्कवर, शोध लावणे. डिस्क्लोज, उघड करणे. इन्व्हॉल्व, पूर्णपणे आच्छादने.